पावसाळ्यात अतिवृष्टी झाली की कोल्हापूर जिल्ह्याला नेहमीच पुराचा सामना करावा लागतो. मात्र यंदा तर पावसाळा सुरू व्हायच्या आधीच मान्सूनपूर्व अवकाळी पावसानं शेतकऱ्यांची दाणादाण उडाली आहे. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात आणि धरण क्षेत्रात गेल्या दहा दिवसांपासून मान्सूनपूर्व पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या उन्हाळी पिकांची पूर्णपणे नासाडी झाली आहे. विशेषतः भात, भुईमूग, मका पिकांचं मोठं नुकसान झालं असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घासच पावसानं हिरावून घेतल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. शिवाय खरीपाच्या पेरण्याही लांबणीवर पडल्या आहेत. तर पन्हाळा तालुक्यात नदीकाठची जमीन खचल्याने कृषीपंप वाहून गेल्याचं समोर आलंय. तर करवीर तालुक्यातील महे गावात जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांनी गुडघाभर पाण्यातच पिकांची कापणी सुरू केली आहे. दरम्यान पन्हाळा, राधानगरी, करवीर तालुक्यासह जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने शेतात पाणीच पाणी झाल्याने उन्हाळी पीक रानात अक्षरशः सडल्याचं हृदयद्रावक चित्र आहे. त्यामुळे सरकारने तातडीने नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता नुकसानग्रस्त शेतकरी करतायत. पाहुयात.
मान्सूनपूर्व पाऊस एक दिवस दोन दिवस येतोय वळवाचा, पण ह्यावेळी सलग दहा दिवस, आजचा दहावा दिवस आहे, कंटिन्यू सकाळ दुपार संध्याकाळ पाऊस आहे. एक सकाळ जसं पावसाळ्यात पाऊस पडतोय तसा पाऊस आहे. ह्या पावसामुळं जी रब्बी पिके केली होती, सूर्यफूल, भुईमुग, मका आणि त्यानंतर उन्हाळी भात, ह्या पिकांचं नुकसान झालं आहे. आता मी सूर्यफुलाच्या एका प्लॉटमध्ये मी इथं आहे, तरी सूर्यफूल वाळून पुढे हे झाले, पक्व झाले, पण पावसामुळे आता एक कुजायची प्रक्रिया चालू आहे. ह्याच्यात पाणी गेल्यामुळे कुजाय चालू झाले. काही सूर्यफूल खाली पडलेले तुम्ही आता बघितलं असेल, खाली पडले ते त्याला मोड आलेले आहेत. म्हणजे हे सूर्यफूल म्हणजे वापरण्याचं एक नाही. यावेळेला मोठा फटका शेतकऱ्यांना भरणार आहे, कारण शेतकऱ्यांचा जे तेलाचं हे आहे, तेल म्हणजे जेवणासाठी जे तेल लागते ते तेलाचा उपलब्ध व्हावं म्हणून लोक शेतकरी सूर्यफूल करतात, पण ते आता ते उपलब्ध होणार नाही. आणि ह्यामुळं काय झाले, शेतकऱ्यांना हे पीक काढायचे पंचायत पडल्या, धर वाळवायची म्हणजे काढू शकत नाही आणि धर हे पीक ठेवू शकत नाही, अशी शेतकऱ्याची आड इकडं आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती झालेली आहे. त्याचबरोबर ऊसामध्ये पक्क्याने मक्का पण केलेला आहे, जनावरांसाठी मक्का केलेला आहे, ते सायलेज बघा भरतात, ते पण मक्का आता काही ना उभा अजून पिकात तसाच आहे, कारण पाऊस असा अचानक चालू आहे असं माहिती नाही हे होतं, कारण मोसमी पाऊस हवामान खात्याने सांगितलं होतं जून नंतर येणार आहे, दहा जूनला येणार, दहा जूनला येणार, पण हे मोसमी पूर्व पाऊस असा मोसमी पावसासारखाच पाऊस लागायला लागला आहे, त्यामुळे त्याचाही फटका मोठा शेतकऱ्यांना बसला आहे.
अ, भात पिकाचं जे नुकसान झालेलं आहे, भाताबद्दल तुम्ही बोलला, तर काय अवस्था आहे भात पिकाची, म्हणजे पिंजराची काय अवस्था आहे?
भात आता काही नाही का भात कापलेला काही नाही, निम्म्यात तसंच ठेवलेलं आहे. तर ज्याने भात कापलेला आहे ते भात घरात ठेवले, पण पिंजर जे म्हशीला वाळका चारा, सुका चारा म्हणतो, जे पावसाळ्यात उपलब्ध लागतो, तो कुजलेला आहे. आणि आता ते वाळलं उन्हाळा असलं तर वाळू शकत नाही, ते पूर्णपणे कुजलेलं आहे. आणि भात घरात नेऊन ठेवले ते वापरून ते गरम झाले आणि त्याला पण आता ते हे व्हायला खराब व्हायला लागले, ते
म्हणजे यंदा खऱ्या अर्थानं म्हणजे शेतकरी फार मोठ्या संकटात सापडलेला आहे असं वाटतंय तुम्हाला, की ही पिकं पावसामुळं एकतर म्हणजे ऊन पडत नाही आणि उन्हाशिवाय वाळू शकत नाहीत आणि त्यामुळं शेतकऱ्यांना मोठा फटका बसू शकतो असं वाटतंय तुम्हाला?
वाळू शकत नाही. शंभर टक्के शेतकऱ्यांना हा मोठा फटका बसलेलाच आहे आणि बसला आहेच. त्यामुळे मला माझ्या कृषी विभागाने ह्याचं पंचनामा करून करावं आणि शासनानं ह्या शेतकऱ्यांसाठी मदत करावी ही अपेक्षा.
आता यानंतर ही पिकं काढल्यानंतर लगेचच आपण भात पीक केलं जाते, पावसाळी भात पीक केलं जाते, तर त्याचं सुद्धा तरव जे टाकण्याचं जे काम असते शेतकऱ्यांचं ते सुद्धा रखडलेलं आहे. तर काय तर त्याच्याबद्दल तुम्ही बोलाल?
सूर्यफूल किंवा उन्हाळी पिकं जी केल्यानंतर या भागात पाऊस मोठा पडतो आणि पावसाळ्यात भात पीक केलं जातं, तर सूर्यफूल, मका, भुईमुंग काढून लोक भात करतात. तर ते सूर्यफूल किंवा मका भात काढून त्या रानाची मशागत करून तरवा केला जातोय आणि वाप गादी वापर करून हे वापर तयार ठेवतात. पण सगळंच काम ठप्प झाले. शे मला वाटतं बी बियाणे भात येऊन थांबलं आहे, पण गिराईक त्या ठिकाणी गिराईक पण नाही आहे. का तर शेतात मूळचं रब्बी पीक आहे आणि खरीपाची तयारी कधी करणार?
हं.
मशागती सगळी कामं पूर्ण खोळंबल्यात, शेतकरी पूर्णपणे अडचणी झालेला आहे आणि हे पीक डोळ्यासमोर प म्हणजे कुजतंय हे बघून शेतकऱ्याला दुसरा पर्यायच नाही, त्यांच्या डोळ्यातनं अश्रू यायला लागले.
आपल्या पश्चिम भागामध्ये गेले आठ दिवस पावसाने मोठ्या पद्धतीने हाहाकार माजवला असून शेतकरी शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना सूर्यफूल असेल, भुईमुग असेल आणि उन्हाळी भात असेल अशा अनेक पिकांचं मोठ्या प्रमाणात नासधूस झाले, नुकसान झालेले आहे. आणि त्यामुळे शासनाने लवकरात लवकर आम्हाला शेतकऱ्यांना सरसकट थोडी कर्जमाफी करावी आणि पिकांना योग्य ती सवलत जाहीर करून आम्हाला सहकार्य करावे.
हं.
नमस्कार, माझं नाव अप्पावजी कुंभार, राहणार किसरूळ, जिल्हा कोल्हापूर, पन्हाळा तालुका. तर हे आम्ही ऊस केलेला होता सा सात गुंठ्यात. त्या दरा म्हणून शेत आहे, त्यात आमचे मका मक्याचे पीक केलेले आहे. मक्याचं पीक काढून ते वाळ वाळवण घातलेलं आहे. वाळवण घालून त्याचं मोड आल्यात आहे आणि आमचं जीवन की हाया.
नाही, वाळवण घातलं आणि त्यानंतर पाऊस कधी आला?
पाऊस आठ दिवस झाले, पाऊस सलग लागतोय.
हं.
हां, पाऊस पडतोय आणि ते त्याचे कोंब आल्यात आहे आणि आता ते मक्याचं पीक सगळं कोंब आणून जनावराला सुद्धा घाल घालता येत नाही.
त्या वाळवणावर पाऊस पडला. हं. हं.
आता आम्ही कसं खायचं? आणि त्याच्यावर आमचं सहा महिन्याचं जीवन जगलेलं आहे त्याच्यावर.
हं. म्हणजे याची काय करत होता तुम्ही?
आम्ही जे भाकरी भाकरी करायची हो.
हं, भाकरी करून खात होता.
हां, भाकरी करून खायची.
हं, बरं.
हां,
हे पीक पूर्ण वाया गेले.
पीक पूर्ण वाया गेलं.
बरं, मग काय शासनाकडनं काय अपेक्षा आहे?
आता आता काय शासनाने या याची काय काहीतरी भरपाई द्यावी,
याचं पंचनामा करावं
पंचनामा करून याची भरपाई द्यावी मागणी आहे.
अशी आपली मागणी आहे.
आठ दिवस पाऊस पडल्यामुळं नदीकाठाला ज्या मोटरी होत्या त्या नदीतनं वाहून गेल्या. काही जी काही ठिकाणी जमीन खचली या. सूर्यफूल, भुईमुंग, नाचना ह्या सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे शासनानं याचा विचार करून नुकसान भरपाई द्यावी.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेले दहा बारा दिवस झालं संततधार पाऊस सुरू आहे आणि इथून पाठीमागे जर बघितलं तर वळीव स्वरूपात पाऊस आला तर दोन तीन दिवस त्याची तीव्रता असायची, परंतु गेले दहा बारा दिवस झालं आज मान्सून सुरू व्हायचा सुरुवात व्हायला चालू झालेला आहे, तरी पण अद्याप हा वळीवाचा पाऊस थांबलेला नाही आणि अशातच शेतकऱ्यांच्या रब्बी पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आज जर आपण बघितलं तर हे पन्हाळा तालुक्यामध्ये तिरपण तालुका पन्हाळा या ठिकाणी आम्हा शेतकऱ्यांचं हे सूर्यफूल असेल, भुईमुंग असेल, भात असेल, असं वेगवेगळ्या प्रकारची उन्हाळी पिकं जी आम्ही घेतलेली होती ती पिकं आज नुकसान पूर्णपणे झालेलं आहे. मक्यांना सुद्धा कोंब आलेला आहे. शेतातल्या शेतात उभं हे सूर्यफूल आता गळून या ठिकाणी बाद व्हायला लागलेलं आहे. तर खरोखर शासन दरबारी याचा कुठेतरी विचार करून शासनाने याची गांभीर्यानं दखल घेऊन रब्बी पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्याला कुठेतरी हातभार लावावा अशी एक कळकळीची विनंती आम्हा सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं शासन दरबारी आहे.